बाळाचे पाय पाण्यात दिसतात. एम I एमचा गुंड इम्तियाज जलीलची दाढी गालावर पूर्ण वाढण्यापूर्वीच कामातनं दिसू लागली होती. हाच इम्तियाज जलील जो एका वृत्तवाहिनीचा पत्रकार होता. मुस्लिम मतांवर निवडून येताच पत्रकारितेचे सिद्धांत विसरला. संतांच्या भूमीत रजाकार खासदार होतो तेव्हा काय प्रताप घडतात ते आपण पाहिलं आहे. औरंगाबादच्या नामांतराला विरोध, औरंगजेबाच्या कबरीवर लोटांगण हे आत्ताचे प्रकार झाले. पण या सगळ्या आधी एका महिलेबद्दलची त्याची मतं ऐका.
TasleemaNasreen को एक महिला नहीं मानते हैं, वो एक चुड़ैल है और उस चुड़ैल को हम अपनी औरंगाबाद की सरजमीन पर कदम नहीं रखने देंगे.
तस्लीमा नसरीन एक मुसलमान स्त्री ही जलीलला संभाजीनगरात नकोशी का होती? एकोणीसशे त्र्याण्णव साली लज्जा कादंबरी तिने लिहिली. बाबरी पडल्याच्या सूडात बांगलादेशी हिंदूंची राखरांगोळी धर्मांधांना बळी पडलेल्या हिंदू कुटुंबामार्फत तिने दाखवली. कादंबरी जगातल्या प्रमुख भाषांमधून जगभर फिरली, ज्यामुळे तिच्या जीवावर फतवे निघून तिला बांगलादेश सोडून पळावं लागलं. या जलीलला भारतीय हिंदूंपेक्षा बांगलादेशी मुसलमान प्यारे. त्याने तस्लीमाला संभाजीनगरच्या विमानतळाबाहेरही पडू दिलं नाही. मराठी मतदारांनो, जागरूक हिंदूंनो, तुमच्या मतविभाजनाची ही चुणूक आहे. हा जलील आता लाखो माथेफिरूंना घेऊन मुंबईला खीळ घालायला चाललाय. देशाची दशा तुम्ही ठरवायची आहे डोळस मतदानातून.